नमस्कार, मी शर्मिला. महाशिवरात्री आणि जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज तुमच्याशी थोडंसं हितगुज करायला आले. जागतिक महिला दिन Mi Hirkani चॅनलवरती आपण नेहमीच सामान्य तरी असामान्य स्त्रियांशी गप्पा मारत असतो, त्यांचा प्रवास जाणून घेत असतो, त्याच्यातून आपल्याला इन्स्पिरेशन, मोटिवेशन मिळत असतं आणि अनेक वेळेला अनेक करिअरबद्दल आपल्याला खूप चांगली माहितीही मिळते, एक पुढे जाण्याचा रस्ता मिळतो. तुम्ही आपल्या चॅनलवर खूप प्रेम करत आहात, व्हिडिओ लाईक शेअर करता, त्या सगळ्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. मुळात महिला दिन हा साजरा का करावा लागतो? स्त्रीला आपल्या संस्कृतीमध्ये शक्ती असं म्हटलेलं आहे, शक्ती स्वरूप आहे ते. म्हणजे देव असो अथवा दानव असो, त्यांना जी शक्ती लागते कोणतंही कार्य करण्याची, ती शक्ती ही स्त्री रूपाने मिळत असते. म्हणून स्त्रीचे अनेक रूप आहेत. नवरात्रीमध्ये 9 देवतांची पूजा करतो, कारण या सगळ्या 9 शक्ती आपल्या एका स्त्रीमध्ये असतात आणि वेगवेगळ्या प्रसंगात वेगवेगळ्या ठिकाणी गरजेनुसार त्या वापरल्या जातात आणि म्हणून स्त्री ही एक शक्ती आहे असं म्हटलं जातं. असं असताना सुद्धा आपल्याला दिसतं की स्त्री एक अबला आहे, तिच्यावर अनेक वेळेला अत्याचार होताना दिसतात, अन्याय होताना दिसतात आणि त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्याची ताकदही तिच्यामध्ये नसते अनेक वेळेला. अनेकदा ती परावलंबी जीवन जगत असते आणि मग त्याच्यातून स्त्री सक्षमीकरण सारखा विषय आपल्याला हातात घ्यावा लागतो. इथे मला तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते. आपल्याला माहितीये की हत्ती हा प्राण्यांमधील सर्वात शक्तिमान प्राणी असतो. पण जेव्हा आपण बघतो हत्तीला तेव्हा तो सर्कशीत खेळ करत असतो किंवा रस्त्यावरून जात असताना सुद्धा माहूत आपल्या आरामात त्या हत्तीच्या पाठीवर बसून एक छोटीशी काठी घेऊन त्या एवढ्या मोठ्या हत्तीला अगदी यशस्वीरित्या हँडल करत असतो. त्याला जराही भीती वाटत नसते. एवढ्या गर्दीतून किंवा रस्त्यावरून तो हत्ती ला घेऊन जात असतो. हे कसं काय शक्य होतं? इतका शक्तिमान प्राणी आणि त्याला कशा प्रकारे काबूत ठेवतो हा माहूत? तर हत्ती हे जेव्हा पिल्लू असतं, छोटं असतं, त्यावेळेला हत्तीच्या पायामध्ये खूप बेड्या घातल्या जातात आणि त्याला दोरखंडाने लोखंडी खांबाला बांधून ठेवलं जातं. त्यावेळेला ते पिल्लू खूप झगडतं, खूप धडपडतं त्या बेड्यातून बाहेर येण्यासाठी, सगळी ताकद लावतं, पण त्यावेळेला त्याची ताकद अपुरी पडते आणि त्याला ती बेडी सोडवता येत नाही. जसजसा हत्ती मोठा होत जातो तसतसं त्याला समजतं, आपण आपल्या पायाला जेव्हा ही बेडी बांधलेली असते, आपल्याला ज्या वेळेला या खांबाला बांधलेलं असतं त्यावेळेला ह्याच्यातून आपली सुटका नाही, आपण इथे असं शांत उभं राहायचं असतं. आणि त्यावेळेलाच माहूत त्याला वेगवेगळे ट्रेनिंग्स देऊन त्याला शिकवत असतो आणि हाच हत्ती ज्या वेळेला मोठा होतो त्यावेळेला एवढ्याशा छोट्याशा माहुताच्या सगळ्या ऑर्डर्स तो फॉलो करत असतो. मोठा झाल्यानंतर हा हत्ती कधीही प्रयत्न करत नाही की ती दोरी तोडण्याचा. ती दोरी त्याला तोडणं सहज शक्य असतं, पण ती दोरी तोडण्याचे तो प्रयत्नही करत नाही, कारण त्याची मानसिकताही झालेली असते, त्याचं ब्रेन वॉशिंग झालेलं असतं, त्याची ही बिलीफ सिस्टीम तयार झालेली असते की हा दोरखंड मी तोडून जाऊ शकत नाही आणि ह्या माहुताचं मला सगळं काही ऐकायचं आहे. स्त्रीच्या बाबतही अनेकदा हेच घडतं. ज्या वेळेला स्त्री मुली लहान असतात त्यावेळेला आपला समाज, आपले पालक सगळ्या बाजूनी त्यांच्यावर संस्कार अशा पद्धतीने केले जातात की तिच्यावरती ही बंधनं आहेत, तिने असंच वागलं पाहिजे, तिने हेच कपडे घातले पाहिजे, तिने एवढंच शिकलं पाहिजे, तिने सॅक्रिफाईस केले पाहिजे, तिने स्वतःच्या आधी आपल्या फॅमिलीचा विचार केला पाहिजे, तिने घर सांभाळलं पाहिजे, घर, मुलं ही केवळ तिची जबाबदारी आहे, घर बांधून ठेवणं ही तिची जबाबदारी आहे. अशा वेगवेगळ्या जबाबदाऱ्या तिच्यावरती लहानपणापासून ते संस्कार केले जातात. पालकही करतात, पिढ्यानुपिढ्या चालत आलेले संस्कार, आणि समाजही करत असतो. आणि याच्यातून ती स्त्री, ती मुलगी ज्या वेळेला हळूहळू हळू मोठी होते, ज्यावेळेला तिची स्त्री बनते, त्यावेळेला तिची ही बिलीफ सिस्टीम बनलेली असते, तिचा हा विश्वास बनलेला असतो की मी हे असंच वागायचं आहे, याच्यामध्ये काही बदल करण्याची परवानगी मला नाही. किंवा तिला अनेकदा असंही वाटत नाही की आपल्यावरती काही अत्याचार होतोय, अन्याय होतोय किंवा काही भेद केला जातोय, याचीही जाणीव अनेक वेळेला अनेक स्त्रियांना नसते. पण Mi Hirkani चॅनलवरती ज्या वेळेला आपण वेगवेगळ्या स्त्रियांचे प्रवास बघत असतो त्यावेळेला आपल्याला काय दिसतं, तर स्त्रिया या परिस्थिती अनुकूल असेल किंवा प्रतिकूल असेल, कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांनी जर ठरवलं तर त्या लढा देऊन पुढे जातात. केवळ पुढे जात नाही तर आपल्याबरोबर आपल्या कुटुंबालाही पुढे घेऊन जातात, समाजालाही पुढे घेऊन जातात. स्त्रीचं जे जे कंडिशनिंग केलेलं असतं, ह्या कंडिशनिंगचा परिणाम केवळ शहरातल्या म्हणजे ग्रामीण भागातल्या किंवा छोट्या शहरातल्या स्त्रियांच्या बाबतच नाही, तर मोठ्या शहरांमध्येही ह्या गोष्टी घडतात आणि इथेही स्त्रीच्या स्वातंत्र्यावरती अशा प्रकारे बंधनं घातलेली असतात. आज हा महिला जागतिक दिवस आहे. महिला जागतिक दिवस म्हणजे संपूर्ण जगभरामध्ये स्त्रियांच्या समस्या कमी अधिक प्रमाणात सारख्याच आहेत. म्हणजे हे संपूर्ण जगामध्ये अशा प्रकारचं कंडिशनिंग होताना आपल्याला दिसतं.
मला खरंच माझ्या पालकांचा आणि देवाची खूप कृपा आहे, माझ्या सासरच्यांची खूप कृपा आहे की माझ्यावर कधी अशी बंधनं घातली गेली नाहीत किंवा एक स्वतंत्र आयुष्य जगण्याची माझं ते आयुष्य मान्य केलं गेलं. स्त्री काय करू शकते? आपल्या चॅनलवरती येणाऱ्या स्त्रिया ह्या फार कमी अशा स्त्रियांच्या सेलिब्रिटीज आहेत, पण त्या सर्वसाधारणपणे सामान्य स्त्रिया आहेत. तुम्ही जर बघितलं असेल तर आपल्या आजारी पतीची सेवा करण्यासाठी स्वतःला मूलही होऊ न देता पतीच्या निधनापर्यंत तिने अगदी मनोभावे आपल्या पतीची सेवा प्रेमाने केली आणि त्यानंतर आज ती अनेक मुलींची, स्त्रियांची किंवा अगदी पुरुषांना सुद्धा आईचं प्रेम देण्यासाठी एक माहेरवाशी म्हणून बदलापूरच्या प्रभाताई आपल्याला माहिती आहे. दुसरीकडे गौरी धुमाळ, जिचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर सगळ्यात जास्त प्रमाणात बघितला गेला आणि रोज त्याला हजारोनी व्ह्यूज असतात. आज तो व्हिडिओ 1.5 लाखाच्या घरामध्ये गेलेला आहे. ही गौरी ज्या वेळेला स्वतःच्या संसारातून बाहेर येण्याची मुलीचा हात धरून तिने संसारातून बाहेर आली, अन्यायाला झुगारून ती बाहेर आली. त्यानंतर हात धरलेली ती छोटीशी मुलगी तीही आईला चुकीचं समजली. त्यावेळी मुलीला सुद्धा तिने हॉस्टेलवर ठेवलं आणि मग तिला मार्ग सापडला, तो म्हणजे बेवारशी वृद्धांना आपल्या घरी आणून तिने त्यांना आईचं प्रेम द्यायला सुरुवात केली. आणि आज तिच्या वृद्धाश्रमामध्ये 50 पेक्षा अधिक स्त्री पुरुष ज्यांना घर नाही अशांना ती विनामूल्य आईचं प्रेम देते. आणि जी मुलगी रागावून रुसून गैरसमजाने आईपासून दूर झाली होती ती मुलगी सुद्धा आज तिच्या बरोबरीने हे काम करते. स्त्रीची केवढी रूपं आपल्याला आपल्या चॅनलवरच बघायला मिळतात. ज्या वेळेला स्त्रीला घरातून पालकांकडून पाठिंबा मिळतो त्यावेळेला इला जाधव सारखी एखादी मुलगी ही पायलट बनून आकाशी भरारी घेताना दिसते. ऐश्वर्या वाघ सारखी मुलगी इंजिनिअरिंग सोडून फॅशन डिझायनिंग करून स्वतःचा ब्रँड उभा करते. श्वेता वडकेसारखी छोट्या गावातून आलेली मुलगी आज टीव्ही अँकर बनलेली आहे. ज्या वेळेला पाठिंबा मिळतो पालकांचा, समाजाचा, त्यावेळेलाही या स्त्रिया काहीतरी करून दाखवतात.
ज्या वेळेला नैसर्गिक काहीतरी आपत्ती येते, संकट येतं, त्यावेळेला श्रुती वैद्यसारखी मुलगी ही आपल्या सेरेब्रल पाल्सी झालेल्या मुलाला स्वतःच्या पायावर मोठ्या हिमतीनं उभं करते. तर आई डे केअरची स्वाती मोहिते ही दिव्यांग मुलीबरोबर अजून 100 दिव्यांग मुलांची आई बनून आज एक मोठं गुरुकुलच तिने चालवलेलं आहे. ऑटिस्टिक वरुणची आई आज त्याला इतका स्वतःच्या पायावर उभं केलंय की तिने वरुणला एका जगाच्या नकाशावर आणून उभं केलेलं आहे. ही सगळी ज्या वेळेला आपण रूपं बघतो स्त्रियांची, त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की परिवाराचा पाठिंबा असेल तर निश्चितपणे स्त्रिया खूप काही करून जातात. पण पाठिंबा नसेल तरी सुद्धा जर वेळ पडली, जिद्द असेल तर ती काहीतरी निश्चित करून जाऊ शकते. आज मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की एवढा मोठा हत्ती त्या छोट्याशा माहुताला, किरकोळ माहुताला घाबरतो. तुम्ही तसे बनू नका, कारण हत्ती हा आपली शक्ती विसरलेला असतो. स्त्रियांनी आपली शक्ती लक्षात घेतली पाहिजे, त्या काय करू शकतात हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि जिथे जिथे तुम्ही एकदा स्टॉप म्हणून बघा की नाही, अन्याय नाही सहन करायचा. मग अन्याय हा घरातलाच नेहमी डोमेस्टिक व्हायलन्स असतो असंच नाही, नवऱ्याकडून सासूकडून जुलूम होत असतो अशातला भाग नाहीये. तर ऑफिसच्या ठिकाणी ही अन्याय केले जातात, खेळाडूंच्या बाबतही अन्याय होताना दिसतात, पुरुषांना त्याच पदावर असताना जास्त पगाराच्या नोकऱ्या मिळतात, ह्या गोष्टी तर बॉलिवूडमध्येही आपल्याला दिसतात. कितीतरी ठिकाणी ह्या गोष्टी दिसतात. आणि छोट्या छोट्या गोष्टींना विरोध न करण्याच्या आपल्या वृत्तीमुळे कधीतरी जर अशा रेपसारख्या भयानक मोठ्या संकटाला तोंड द्यायची वेळ येते, त्यावेळेला ती मुलगीच काय तर तिची आईसुद्धा तोंड उघडू शकत नाही. आणि त्यामुळेच मग ह्या माहुतासारख्या लोकांचं खूप फावतं आणि ते स्त्रीचा फायदा घेतात. तर तुम्ही आज हा जो महिला दिन आहे, हा महिला दिनाच्या दिवशी जे पुरुष परिवार, ज्या परिवारातून पालकांकडून समाजातून स्त्रियांना पाठिंबा दिला जात आहे आणि या स्त्रिया आपल्या कर्तृत्वानं ज्या मोठ्या होत आहेत त्या सगळ्यांचा गौरव दिन आहे. तर ज्यांना अशा प्रकारचा पाठिंबा मिळत नाहीये, त्या स्त्रियांवरती अन्याय होतोय, त्या स्त्रियांना आपल्या शक्तीची जाणीव करून देण्याचा हा दिवस आहे. नुकताच आपल्या चॅनलवरती कर्माचं मानसशास्त्र हा एक व्हिडिओ प्रसिद्ध झालेला आहे. सायकोलॉजिस्ट मितालीने आपल्याला सांगितलं की कर्म कसं बनतं. एखादं गोष्ट तुम्ही सातत्यानं करत असाल तर त्याला कर्म म्हटलं जातं.
आणि मग हे कर्म तुम्ही तुमच्या एका जन्मातून दुसऱ्या जन्मात घेऊन जात असतात आणि त्याचे परिणाम भोगत असतात. जिथपर्यंत तुम्ही तुमचं वागणं बदलत नाही, थॉट बदलत नाही, एखाद्या चुकीच्या गोष्टीला स्टॉप म्हणून ती गोष्ट दुरुस्त करत नाही, तिथपर्यंत तुमच्याबाबत सतत सतत त्याच गोष्टी घडत राहणार आहेत. तेव्हा जर ही चेन ब्रेक करायची असेल तर स्टॉप म्हणा, नवीन मार्ग घ्या आणि तुम्ही हिंमत दाखवलीत ना तर तुमचा परिवार, आपला समाजही आपल्या पाठीशी उभा राहतो. जयंती काठाळेंचा जो मुलाखत झाली होती त्याच्यात त्यांनी अगदी सांगितलं होतं की तुम्ही सगळं करा, घरातल्यांसाठी, मुलांसाठी, नवऱ्यासाठी, घरातल्या लहान थोरांसाठी, सगळ्यांसाठी सगळं करा. आवश्यकता पडलीच तर झुका सुद्धा, पण इतके झुकू नका की डोक्यावरची पगडी खाली पडेल. खूप मोठा संदेश त्यांनी दिला होता. आणि ह्या कर्तृत्ववान स्त्रिया ज्या वेळेला आपल्या गोष्टी शेअर करतात, सांगतात, आपल्याला काही टिप्स देतात, त्यावेळेला आपणही त्या आत्मसात केल्या किंवा आपल्या जीवनामध्ये अंगी बाणवल्या तर ह्या चॅनलचा खऱ्या अर्थाने सक्सेस होऊ शकतो असं मला वाटतं. मला सांगायला तुम्हाला अगदी आनंद वाटतोय की अनुराधा करकरे यांचा जो एक पाळणाघराचा कॉन्सेप्ट होता की वृद्धांचं पाळणाघर, त्या घरातून वृद्ध लोकांना पिकअप करण्यापासून संध्याकाळी तिथे नंतर त्यांचं जेवण, त्यांची एंटरटेनमेंट, त्यांची मेडिकल औषधं, सगळ्या गोष्टींची काळजी घेतल्यानंतर संध्याकाळी परत त्यांना घरी नेऊन सोडणं, हा जो एक आगळावेगळा उपक्रम त्या राबवतात. आज त्यांचीच एक सहकारी तिने स्वतःही अशा प्रकारचं एक ज्येष्ठांसाठीचं पाळणाघर चालू केलंय. म्हणजे हा संकल्प एकातून दुसरीकडे ही गोष्ट पसरली जाते आणि ही त्या मूळ संकल्पनेचं यश आहे असं मला वाटतं. मी हिरकणीच्या माध्यमातून जर अशा प्रकारे कोणाचं आयुष्य बदलत असेल किंवा ती बदलण्यासाठी प्रेरणा मिळत असेल, कोणाला मदत मिळत असेल, तर ह्या चॅनलचं ते खऱ्या अर्थानं यश आहे. आज जागतिक दिनानिमित्त आपल्या चॅनलवर येऊन गेलेल्या प्रत्येक हिरकणीचे, ज्यांनी आपले प्रवास अतिशय मनमोकळ्या पद्धतीने आपल्या चॅनलवरती शेअर केले, त्या सर्व हिरकणीचे मी मनापासून खूप खूप धन्यवाद मानते. लवकरच एक नवीन पुस्तकासंदर्भात मी तुमच्याशी बोलायला येणार आहे. एक नवीन अनाउन्समेंटही करायची, एक नवीन उपक्रम आपण चॅनलवर चालू करत आहोत, त्याबद्दलही तुम्हाला माहिती द्यायची आहे, पण त्यासाठी मी पुन्हा एकदा येईन. आज मात्र महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.